खासदार बजरंग बाप्पा सोनवणे माझ्यासोबत आहेत. बाप्पा, काय सांगाल, नगर परिषदेचा प्रचार जो आहे तो खरं तर अंतिम टप्प्यात आला असं म्हटलं तरी वेगळं ठरणार नाही. कशा पद्धतीनं तुमच्याकडनं प्रचार सुरू आहे?
बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नगर परिषदवर आमचा झेंडा लागणार, आमचे नगराध्यक्ष होणार ही गांभीर्यानं आणि जिम्मेदारीपूर्वक सांगतो.
पण महायुतीचे नेते ज्या प्रकारे वक्तव्य करतायत, तिजोरीवरून सुरू आहे, लाडक्या बहिणीवरून सुरू आहे, हा मुद्दा फार गाजतोय, कसं पाहता तुम्ही?
आता ह्यांना कसं आहे, मी काय बोलू आता, मी खूप छोटा आहे. ह्यांना एकच आहे की काही कर, तू कर रडलेवणी मी करतो मारलेवणी, असं ना नाटकं लावलेत आणि दोघं जण मिळूनच सत्तेत येऊ. पण जनता ईडी नाही आहे. जनतेला माहीत आहे की काही जरी केलं ह्या दोघात भांडण दाखवतात. आता कुठं भांडण दाखवतात, कुठं एक होतात, कुठं दोन, म्हणजे असं बघा परळी दोघं एक, बीडमध्ये दोघं वेगळे, म्हणजे आम्हाला कळत नाही का आमच्या मताचं डिव्हिजन करून मतं घेण्याचं काम करताय आणि आमच्यावर वेगळं करताय. पण आमचा बीडचा नगराध्यक्षसुद्धा चांगल्या मताने येणार, त्याच्यामुळं माजलगावसुद्धा चांगल्या मताने येणार, सगळे आमचे येणार, तुम्ही काही काळजी करू नका.
बरं, तिजोरीच्या चाव्या आमच्या हातात आहे असं राष्ट्रवादीचे नेते सांगतायत, तर शिंदे सेनेचे नेते सुद्धा म्हणतायत की तिजोरीच्या चाव्या आमच्या हातात नाही.
हो, मी कुठंतरी ऐकलं की तिजोरीच्या चाव्या हे जनतेची तिजोरी आहे, कुणाकडे कशाच्या चाव्या आहेत?
काय वाट
ज्या तिजोरीच्या चाव्या, एक म्हणतं तिजोरीच्या चाव्या आमच्याकडे, एक म्हणतं तिजोरीचा मालक आमच्याकडे, एक म्हणतो ते आमच्याकडे बी आहेत. मग आता ही काय करा तुम्ही भांडणं.
तुम्हाला काय वाटतं, खरं मालक कोण आहे?
माझं एकच म्हणणं, जनता मालक आहे, कुणाच्याही ह्याची मालक नाही, फक्त जनता मालक आहे. कुणाच्या माझ्या बापाची नाही तिजोरी, माझ्या, त्याच्यामुळे जनतेची तिजोरी आहे, त्याच्यामुळे जनता ह्याचा मालक आहे आणि जनतेच्या हातात चाव्या आहेत.
बरं
हो, जनता काय करते ती कोणाच्या हातातलं काय संबंध आहे?
बरं, महायुतीमधलेच मंत्री गुलाबराव पाटलांनी एक वक्तव्य केलं की विधानसभेला जशी लक्ष्मी आली होती तशी आता सुद्धा येणार आहे, एक तारखेला रात्री घराबाहेर झोपा, असं थेट आवाहन जे मतदारांना केलेलं आहे गुलाबराव पाटलांनी. कसं पाहता तुम्ही?
ज्याच्या त्याच्या उंचीप्रमाणे ज्याची ज्याची बौद्धिक कौशल्य आणि ज्याची ज्याची उंची त्या पद्धतीने बोलतात.
म्हणजे मतदारांना थेट आमिष दाखवल्यासारखं वाट.
मी काय सांगितलं, त्याच्या ज्याची जशी आता मला जरा भाषा वापरताना जरा जरा वेगळी वापरावं लागते, पण ज्याची जेवढी तेवढ्याने बोलतात.
बरं, राज्यातलं चित्र कसं असेल काय सांगा?
राज्यातलं चित्र बघायला मी एवढा मोठा नेता नाही, मी कुठला स्टार प्रचारकसुद्धा राज्याचा नाही, माझ्या जिल्ह्याचा एक प्रमुख कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळे मी कार्यकर्ता म्हणून जिम्मेदारीने सांगतो की माझ्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सर्वाधिक नगर परिषदवर झेंडा शंभर टक्के जिम्मेदारीने सांगतो.
म्हणजे एक नंबरचा पक्ष असेल.
लोकसभेला असं ठसून सांगतो ना, आताही शंभर टक्के सांगतो, एक नंबरचेच मतं, एक नंबरचाच पक्ष असेल, परळीवर सुद्धा आमचा झेंडा फडकणार.
तर नक्कीच आपण पाहतो की हे होते खासदार बजरंग सोनवणे. विशेषतः परळीवर सुद्धा आमचा झेंडा फडकेल असा विश्वास जो आहे तो त्यांनी बोलताना व्यक्त केलेला आहे. कॅमेरा पर्सन हर्षल निकमसह मी Ramnath Dhakane, T V nine Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.